नवी मुंबई आयुक्तालयातील सी पोलीस ठाण्याच्या हद्दीत तुर्भे सेक्टर चोवीस येथील बँक ऑफ टी एटीएम मशीनचा कॅश ट्रे तोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या तसंच बँक ऑफ इंडियाच्या शाखेत प्रवेश करून बँकेत चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला ए पी एम सी पोलिसांनी अटक केली आहे सलग सुट्ट्या असल्यानं बँक बंद असल्याचा फायदा घेऊन ए टी एम फोडण्याचा आणि बँकेत शिरून चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या सूरज कश्यप या चोरट्याला पोलिसांनी अटक केली आहे तांत्रिक तपास आणि गुप्त बातमीदारामार्फत नऊ माहितीनुसार एपीएमसी पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पोलीस त्याचा अधिक तपास करतात दोन हजार चोवीस ते सतरा जून दोन हजार चोवीस या दरम्यान विकेंड असल्याने बँका बंद होत्या आणि त्यावेळेला बँक ऑफ इंडिया शाखा तुर्भे या ठिकाणी एका त्या बँकेच्या आवारातच ए टी एम सुद्धा आहे ते ए टी एम मशीन तोडून त्याच्या आतमधून काही पैसे गेले नाहीत परंतु ते मशीन तोडलेलं होतं त्याचप्रमाणे बँकेच्या आत सुद्धा शिरकाव करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामुळे आम्हाला कळवल्यानंतर ए पी एम सी स्टेशनचं पथक तिथे गेलं त्यांनी पाहणी केली आणि त्या ठिकाणी पाहणी केल्यानंतर अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आणि त्यानंतर मग सी सी टी व्ही फुटेजेस बातमीदार यांच्या माध्यमातून पोलिसांनी तपास केला आणि त्या तपासामध्ये सदरचा गुन्हा हा सूरज कश्यप नावाचा एक फिरस्ता आहे तो तुर्बे आ, त्या गावामध्ये तिथे तुर्बे परिसरामध्ये राहतो तसेच त्याचं मूळ गाव हे गोंडा जिल्हा उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे याला पोलिसांनी शोधून काढून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि सदर गुन्हा हा उघडकीस आणण्यात आलेला आहे हा गुन्हा उघडकीस आणण्याकरता माननीय झोनवन माननीय पंकज साहेब त्याचप्रमाणे वाशी विभागाचे सहाय्यक आयुक्त योगेश गावडे साहेब पोलीस निरीक्षक ए पी एम सी पोलीस स्टेशनचे सुधाकर ढाणे त्याचप्रमाणे डिटेक्शन ऑफिसर गुन्हे प्रकर प्रकटीकरण अधिकारी शूरकर व पथक यांनी उत्तम कामगिरी केलेली आहे